नमस्कार मित्रांनो, जय maharashtra. मी सोपान Lohare आपल्या csc आणि GR माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करतो. तर आज या ठिकाणी आपण आधार आपले बँक खाते आधार नंबरला लिंक ऑनलाईन पद्धतीनं कसं करायचं त्याचा सविस्तर व्हिडिओ या ठिकाणी आज आपण बघणार आहोत. परंतु त्या जर अगोदर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील येणाऱ्या बेल आयकॉनला पण क्लिक करून ठेवा. चला तर मग आता आपण व्हिडिओ या ठिकाणी सुरुवात करूया. तर या ठिकाणी आपण आधार सीडिंग का करायचं, ते जर नाही केलं तर आपल्याला त्याचा काय तोटा आहे, काय फायदा आहे ते आपण पहिल्यांदा बघूयात. तर या ठिकाणी सरकारी लाभ आणि सबसिडी थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा होते. कधी जमा होते ते जर आपण आधार लिंक केलेले असेल तर या ठिकाणी आपल्याला जमा होते. ते जर केले नसेल तर या ठिकाणी आपल्याला आपली जी काही सबसिडी असेल किंवा सरकारी जो कुठला लाभ असेल तर तो लाभ या ठिकाणी आपल्याला मिळणार नाही. तर या ठिकाणी आपल्याला इंटरनेट बँकिंग असेल किंवा मोबाईलचं UID असेल तर या UIDच्या माध्यमातून या ठिकाणी आपण आपलं आधार सीडिंग करू शकता किंवा असेल तर ते स्टेटस कसं चेक करायचं हे या ठिकाणी आपण आता बघणार आहोत. तर पहिल्यांदा या ठिकाणी आपल्याला जे काही आपल्या लॅपटॉपमध्ये किंवा मोबाईलवरती जे काही क्रोम असेल किंवा गुगल असेल तर त्या गुगलमध्ये myaadhaar.uid.gov.in या ठिकाणी वेबसाईट टाकायची आहे. वेबसाईट टाकल्यानंतर हा त्याचा इंटरफेअर असा मेन डॅशबोर्ड या ठिकाणी ओपन होईल. ओपन झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला खाली स्क्रोल करायचे आहे. स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी खालच्या बाजूला खूप सारे ऑप्शन आहेत. डॉक्युमेंट अपडेट आहे, डाउनलोड आधार आहे, त्याच्यामध्ये लॉक अनलॉक आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की बँक सीडिंग स्टेटस नावाचं एक ऑप्शन आहे मित्रांनो. तर त्या बँक सीडिंग स्टेटसला या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी असं त्याचं ओपन होईल. या ठिकाणी log in to Aadhaar via OTP येईल. त्याच्यामध्ये एंटर your Aadhaar number, जो काय आपला आधार नंबर आहे तो आधार नंबर या ठिकाणी एंटर करायचा आहे. त्याच्यानंतर जो काही इथं कॅप्चर दिलेला आहे तो कॅप्चर या चौकोन बॉक्स मधला या ठिकाणी जशाच तसा या ठिकाणी आपला टाकून घ्यायचा आहे. टाकल्यानंतर या ठिकाणी लॉग इन विथ OTP या ऑप्शन बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला successfully generated one time OTP म्हणजे पासवर्ड या ठिकाणी आपल्या मोबाईलवरती आलेला असतो. मोबाईलवरती जो काय आधार नंबर लिंक आहे तर त्या आधार नंबरला या ठिकाणी OTP आपल्याला येऊन जातो. तर या ठिकाणी आपण बघू शकता की OTP टाकल्यानंतर या ठिकाणी लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे.
या ठिकाणी थोडा वेळ घेईल. तर या ठिकाणी आपण बघू शकता की तो आधार स्टेटस या ठिकाणी लिंक झालेला आहे. तर या ठिकाणी भारत आधार सीडिंग नावाचं ऑप्शन या ठिकाणी ओपन होईल. ओपन झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पुढील स्टेप करायचा आहे. तर यामध्ये आपलं आधार नंबर टाकायचा आहे, त्याच्यानंतर आपल्या बँकेचं नाव टाकायचं आहे, सीडिंग टाईप सिलेक्ट करायचं आहे, त्याच्यानंतर आपल्या बँकेचा नंबर टाकायचा आहे आणि कॅप्चर कोड टाकून या ठिकाणी आधार सीडिंग कोड करायचा आहे. या ठिकाणी प्रोसेस या ठिकाणी आपला सक्सेसफुल दाखवेल. सध्या काहीच बँका या ठिकाणी ॲड झालेल्या आहेत. मी तुम्हाला दाखवलं असता, परंतु ही वेबसाईट थोडी चालत नसल्यामुळं मी थोडा प्रॉब्लेम आलेला आहे. तर